केळवली गावात दोघांवर प्राणघातक हल्ला, खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खालापूर पोलीस ठाण्यातील केलवली गावात चोवीस ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास दोघांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. यात कल्पेश दिसले याच्यावर धारदार चाकूने वार करत त्याचा सहकारी प्रशांत दिसले यालाही मारहाण करण्यात आली. याबाबत खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आहे.
आधी माझ्या नवऱ्याला घरी फोन लावून बोलून घेतलं काही कामानिमित्त आणि रस्त्यावरती त्यांना कुमार दिसलेनी कानाखाली मारली. त्यांनी आता शिक्षा झालीच पाहिजे त्याला.
आमच्या मुलांना मारहाण झाले, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मी मी रक्षाबंधनला आलेली, तर आठ दिवस झाले मी इथेच आहे. तर माझा भाऊ स- अ, साईटवर काम बघायला गेला तर तिथे ही घटना घडली. तर मारामारी, त्याच्यावर वार झाले, तर त्यांना अ, त्या गुंडांना अ, ज- शिक्षा झालीच पाहिजे.
तर कल्पेश दिसले आणि प्रशांत दिसले यांच्यावर खोपोलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खालापूर तालुक्यातील ग्रामीण बीडखुर्द ग्रामपंचायत येथील केलवली आणि वणी गावाच्या मध्यवर्ती असणाऱ्या ठिकाणी Khetan pack fine private limited या नावाने नव्या उद्योग समूहाचे काम सुरू झाले आहे. तर याच व्यवसायाच्या वादातून चोवीस ऑगस्ट रोजी दोन गटात तंटा झाली. तर या वादात केलवली गावातील कल्पेश दिसले व प्रशांत दिसले या तरुणांना कुमार दिसले, कैलाश दिसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हॉकी स्टिकच्या सहाय्याने तसेच लाथाबुक्क्याने मारहाण करत कल्पेश दिसलेंवर धारदार चाकूने वार कुमार दिसले यांनी केला असून याच्यात यामध्ये प्रशांत दिसले व कल्पेश दिसले जबर जखमी झाले असून त्यांच्यावर खोपोलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या संदर्भात खालापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
आमच्या गावाच्या बाजूला खेतान नावाचं एक नवीन कंपनी आलेली आहे. तिथे तिथं डेव्हलपमेंटचं काम त्यांचं चालू आहे. ते डेव्हलपमेंटचं काम चालू असताना स्थानिकांना पण विचारात घ्यावायची आम्ही वारंवार त्यांना विनंती केली, परंतु आमच्या गावातील काही गावगुंड कुमार दिसले आणि त्याचे इतर सहकारी त्यांनी आमची लोकं तिथे विचारणा करण्यासाठी गेले असता कंपनी प्रशासनाला त्यांना तिथे मारहाण केली. त्यांना अनेक हॉकीस्टिक असतील, दांडकांनी त्यांना मारहाण केली व त्यांच्यावर चॉपरने हल्ले केले. आणि अशी अशी जी प्रवृत्ती जी आहे ही अशी माजली आहे की सर्वसामान्य माणसाला जगणे कठीण झाले आहे. आणि अशा प्रवृत्ती, अशा गुन्हेगारांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि ह्यांना अटक करून यांच्यावर कडक कारवाई करून यांना शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्या ग्रामस्थांची विनंती आहे. आणि आमच्या पोलीस प्रशासनावर आमचा विश्वास आहे की ते त्यांच्यावर योग्य ती कारवाई करतील.
मला छातीवर, मांडीवर, हातावर व माझ्या भावाला डोक्यात दुखापत केली असून कुमार दिसले यांनी माझ्यावर चाकूने वार केला आहे, अशी तक्रार कल्पेश दिसले यांनी खालापूर पोलीस ठाण्यात दिली आहे.
आम्ही साईटवर गेलो होतो. आम्ही फक्त साईट बघायला गेलो होतो. तर तिथं कुमार दिसले आला.
आणि बाचा थोडी बाचाबाची झाली. बाचाबाची करून नंतर त्यांनी माझ्या कानफटात ओढली. कानफटात ओढून ते सगळी पोरं धावत आली. नंतर त्यांनी चाकू कुमारने माझ्या चाकूचा वार चाकूचा वार छातीवर केला असा. तशी छातीचा वार छातीवर वार केला. नंतर त्या जोडीला कैलास दिसले होता. परत गावातली सगळी त्याच्याबरोबरची पोरं होती. तर त्या पो पोरं तरी पण वीस वीस एक जण असतील त्याच्याबरोबर. ते मारले मला. मारून का खाली पाडलं का माझा भाऊ प्रशांत, त्याला आणि मला दोघांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारलं.
Bureau report, Janadesh.